बाई होऊन गेली पूर्वी बाई. मदालसा एक बाई होऊन गेली आणि तिनं आपल्या लेकराला उपदेश केला. हा देह नाशिवंता मळमूत्राचा बांधा. किती सुंदर दिसते बरं ही ताई. वरी चर्म घातले रे कर्म कीटकाचा सांधा. रवरव दुर्गंधे रे आमगळतीचा बाधा. उचला उचला म्हणतात लोक, उचला उचला. अहो जास्त दमदाट केला राव. उन्हाळ्याचे दिवस असाव, जास्त वेळ माणसं ठेवत नाहीत महाराज. कारण का हे बांधा कुठून गळत काही सांगता येत नाही महाराज. मला एक प्रश्न पडते कधी, काही काही घुबड पाहिले का तुम्ही? घुबड घुबड सूर्याला मानितच नाहीत. त्याच्या संग संग दुसरी एक जात आहे पिंगळाची, ते पारखी आहे जरा बारीक आहे, अलीकडची जात आहे. आणि त्याच्याने काही बारीक आहे बा, ते रात्रशा ते पाकळ्या येतात, पाकळ्या. हे सूर्याला मानितच नाही. जसे काही काही लोक असे जन्मलेत आता देवाला मानायला तयार नाहीत बा, देवाला मानायला तयार नाही. मी म्हणतो या घुबडाच्या जातीच्याला, होय रे, तू उन्हाळ्याचं पाणी किती पितो? सोपं उदाहरण सांगायला लागलो, राग मानून घ्यायचा नाही. तुम्ही इळाचं कमी जास्त 2-3 लिटर पाणी पिता, 2-3 लिटर 4 लिटर पाणी पिता, पण याला जाता का? याला जाता का? नाही, याला जात ना. मग ते पाणी कुठून निघते मला? रव रव दुर्गंधी रे. काय माऊलीने लिहून पुढे राव, किती काळ झाला? प्रत्येक तुमच्या रोमातून पाणी निघते महाराज, रोमातून. बर पाणी निघते, मग पाण्याच्या जागून रगत निघा. अहो ज्या ठिकाणाहून पाणी निघते त्या ठिकाणी छिद्र आहे ना, छिद्र आहे तर पाणी निघते ना, काय एरी निघते? शरीरातलं पाणी बाहेर निघते म्हणजे छिद्रामध्ये निघते ना, का बापू बरोबर आहे ना? मग त्या छिद्रा वाटत मी म्हणतो रगत निघाय पाहिजे, निघाय पाहिजे. ज्या बाईला दुधाच्या पाहिजे दूध निघाय पाहिजे, निघाय पाहिजे. पाणी निघते त्या अर्थी दूध सुद्धा निघाय पाहिजे. अरे बेटे हो, तुम्हाला देवानी कळालाच नाही, तुम्हाला देव कळालाच नाही. का कळाला नाही महाराज? अरे तुमचा देह चालवते कोण याने तुम्हाला अनुभव नाही. या देहाला चालवणारा कोणीतरी आहे. म्हणून आमचे महाराज म्हणतात, बाबा रे या देहाचा विचार कर, या विचार करा आधी देहाचा. हा देह काय आहे?
क्षणक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
एक आणि तुम्हाला देवाचं पटवून देण्यासाठी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, वाईट वाटून घेऊ नका. मला फक्त मुद्दे पटवून द्यायचे आहेत. कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणा महिला बोलायचं असं नाही. माफी मागून बोलतो. ज्या दिवशी बाई गरोदर राहते, तिचा 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 5 महिने होतात, 9 महिने होतात. 9 महिने झाले त्या बाईला असं सांगावं, मला दूध आलं म्हणून. आहे कोणी एखादी मोठी बाई दूध आलं म्हणून सांगणारी? जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही त्याच्या आधी एखाद्या महिलानं सांगा की मला दूध आलं. येऊच शकत नाही. काय होऊ शकत नाही? हे देवाची लीला आहे महाराज. फुटे तरुवर उष्ण काळ मासे, फुटे तरुवर उष्ण काळ मासे, जीवन तयासे कोण घाली, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवा श्रीपती सवे दोन्ही. पत्ता लागते का त्या आईला? पोटामध्ये गर्भ.
वाढतो, त्याच्यासोबत दूध सुद्धा वाढते महाराज, परंतु कळत नाही कोण याची वाढ करते महाराज. अरे बाबा, तो वेगळा आहे, देव नाही असं म्हणू नका मायबाप. ते आहे म्हणून आपण आहोत. वारा कधी कोणाला दिसला नाही, परंतु एक 15 मिनिट जर वारा थांबला तर लोक फॅन लावतात, फॅन कोणी कूलर लावते, तरी तिथं बसू वाटत नाही, लय कुकडायले म्हणतात. झाडाचे पान हले ज्याची सत्ता, तेथे मानवाची अहंता काय आहे महाराज. तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझिया बळे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म जाणोनी शरणालो. म्हणून आमचे महाराज म्हणले, बाबा रे, क्षणोक्षणी हाची काय करा, विचार करा. कशाचा? कोणाचे हे घर, हे घर कोणाचं आहे याचा विचार करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तुम्हाला तरायचं असेल, या देहानं जर तरून जायचं असेल तर आधी याचा विचार करा माय. आपण हे देह कशासाठी आणला, देवानं का दिला? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकाचा. देवानं दिला कशासाठी? भजनासाठी दिला. परंतु आपण इकडे आलं रे आलं, विसरून गेलं महाराज. बाहेर आल्याबरोबर माणसं विसरून जातात. आधी देवाला खूप विनंती करतात, देवा तुझं भजन करीन, पूजन करीन, पण करीत नाही. जात बेईमान आहे माणसाची. आपण आलो कशासाठी? काय करायला पाहिजे? देवाचं नामस्मरण करायला पाहिजे. का करायला पाहिजे? आपुले आपण करा सोडवण.
आपुले आपण करा सोडवण. आपुले आपण करा सोडवण.
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी का? नरदेही निधान लागले हाती. हे लागूच नाही मायबाप, परंतु आपल्या हातात आहे. नरदेही निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देव होऊ होऊ म्हणती, तरी का चित्ती न धरावे. या देहानं महाराज तुम्ही जर याचं चिंतन केलं, देव होता येते देव, परंतु आपण ते चित्तामध्ये धरीत नाही ना. आपले रामबापू महाराज कोण आपल्यासारखेच होते ना सामान्य? का जन्मता देव होते? आई, अय मोठी माय, अरे आता झोपी चालली का तू? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामबापू सुद्धा आपल्यासारखे सामान्य होते महाराज, परंतु त्यांनी कृती केली, कार्य केलं, नामस्मरण केलं, म्हणून आज आपले देव होऊन बसले महाराज. म्हणून आज आपल्याला कळाले की आपण काहीतरी करायला पाहिजे बाबा रे.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन,
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
अवघे जन,
देव झाले अवघे जन. जन म्हणजे तुम्ही आम्ही देव झालो महाराज. मितुपण हरपले. जोपर्यंत मितुपण हरपत नाही तोपर्यंत माणसाला देवपण येत नाही महाराज. विठाला जे द्वैत आहे, द्वैत माणसाचं जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत त्याची भक्ती सुद्धा होत नाही. कारण त्या गेट पर्यंत तो पोहोचणार नाही. चार माळे घातल्या तरी काहीच हरकत नाही, परंतु द्वेष जोपर्यंत माणसाच्या मनातला संपत नाही, नाही निर्मळ जीवन. फार तुकाराम महाराज एकदम उदाहरण असं दिलं, अरे म्हणे एक साबण लावू नको, लक्ष लावू नको, लायबाय लावू नको, किती साबणी जरी लावल्या तर फक्त तू वरून धुतल्या जाशील बाबा. आता फार साबण लई गेला, तुम्हाला तर काय नाव सांगायची गरज नाही महाराज. पण तुकाराम महाराज म्हणले बाबा रे नाही निर्मळ जीवन काय करील साबण महाराज. वरून धुवून फायदा नाही, वरून काळा नका राहा, वरून डांबरासारखं राहा, परंतु कसं राहा? जैसी वाहे गंगा तैसे ज्याचे मान, जैसी वाहे गंगा तैसे ज्याचे मान,
जैसी वाहे गंगा तैसे त्याचे मान, जैसी वाहे गंगा तैसे त्याचे मान.
भगवंत दान तया जवळी, भगवंत दान तया जवळी, जैसी वाहे गंगा
तैसे त्याचे मान, जैसी वाहे गंगा तैसे त्याचे मान.
पाण्यासारखं मोकळं वागा, पाण्यासारखं बरं का, तर तुम्हाला मग महत्व कळेल मला. बरं, आपल्याला जास्त आयुष्य आहे का? 7 दिवसाचं आहे, 7 दिवसाचं.
भागवतामध्ये सांगतात महाराज, परीक्षितीला सातव्या दिवशी मृत्यू आहे आणि आपल्याला काय एकला दिवस आठवा उगवणार आहे का? नाही. म्हणजे या 7 दिवसामध्येच काय सार्थक करून घ्यायचं ते घ्या. सोमवारापासून मोजा रविवारापासून किती येतात? आपला आठवा उगवते का निलेश बुवा?
नाही.
बिलकुल नाही उगवणार. आपण 7 दिवसात मरणार आहोत, पण 7 दिवसात उद्धार करून घ्यायचा असेल ते कान होईल. ते आमचे महाराज म्हणतात विचार करा बाबा, कसा करा. तुम्ही आता जन्माला आलात, कशाच्या आलात, कशाचा जन्म घेतला ते पहिल्या चरणामध्ये.
कोणाचे कोणाचे घर देह हा कोणाचा, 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 कोणाचे घर देह हा कोणाचा. आत्मारामाचा तोची जाणे, आत्मारामाची जाणे, तू हा विचार विवेक शोधावा, तू हा विचार विवेक शोधावा. आत्मारामाचा तोची जाणे, आत्मारामाचा तोची जाणे, तू हा विचार विवेक शोधावा, तू हा विचार विवेक शोधावा.
कोणाचे घर देह हा कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. आमचे महाराज म्हणतात देह हे काळाचे, देह आपला नाही महाराज. देह हे काळाचे, धन कुबेराचे, परंतु आपण किती कुलप लावून उठतो बरं. एखाद्या बाईने एखादी समजा लाडक्या बहिणीने पैसे उचलून आणले समजा आता 1000 रुपये, आणि तिने असे बाहेरच्या देवळीत ठेवलेले पाहिले का नाही? लाडक्या बहिणीनं जे 1500 रुपये पडे त्या बहिणीनं म्हणालो माय बाहेरच्या देवळीत ठेवू दे, पप्प्याच्या बाप्पाने येऊन असं ठुलं का कोणा बाई? नाही. त्याला कपाटामध्ये, त्या कपाटात मधात जे लाकर असल त्याच्या मधात आणि त्याला चाबी महाराज. अरे महाराज म्हणले, बाबा धन आपलं नव. देही हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय असे. परंतु आपलं झालं कसं महाराज? जे आपलं नाही ना त्यालाच आपण आपलं म्हणायला लागलो, म्हणून ते एवढी फजिता व्हायला लागली. जे आपलं नाही त्याला आपण आपलं म्हणायला लागलो. महाराज म्हणतात, एकदा काय झालं, एक कुंभार दादा गाढवावर मडके बांधून बाजारात जाऊ लागला. बाजारात जाऊ लागला आणि बाजाराला जात असताना महाराज लय लांब.